कुठलंही नैसर्गिक संकट आलं की तालुक्यात मदतीसाठी धावून येणारे अनेक कार्यकर्ते आहेत. परंतु कोरोनासारख्या संकटात आपल्या स्वतःची गाडी कोरोनाचे रुग्ण नेण्यासाठी देणारा एक अवलिया ते म्हणजे सूरज भाऊ वाजगे. अनेक संकटात त्यांनी नागरिकांच्या मदतीसाठी ते स्वतः धावून आले. मागच्या काही दिवसांपूर्वी जुन्नर तालुक्यात अवकाळी पाऊस झाला, वातावरण खराब झालं, त्यामुळे अनेक ठिकाणी धनगर बांधवांच्या मेंढ्या मृत्युमुखी पडल्या. नवे नवे त्यांचं जगण्याचं साधन असणाऱ्या ह्या मेंढ्या मृत्युमुखी पडल्यानंतर ते सगळी मंडळी अक्षरशः हवालदिल झाली होती. राहायला जागा नाही, खायला अन्न नाही, मेंढ्या देखील त्यांच्या मृत्युमुखी पडल्या. अशा अनेक संकटात सापडलेल्या धनगर बांधवांना मदतीचा एक हात देण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज वाजगे पुढे सरसावले. त्यांनी मांजरवाडी व परिसरातील अनेक धनगर बांधवांना एक महिना पुरेल इतका किराणा साहित्याचं वाटप केलं. यावेळी त्या धनगर बांधवांनी त्यांना मनोमन शुभेच्छा दिल्या व असेच आशीर्वाद आमचे त्यांच्या पाठीशी आहेत असं देखील बोलताना सांगितलं. समाजात संकटात सापडलेल्या अडलेल्यांना मदत करण्यासाठी एक हक्काचं नाव म्हणून सूरज वाजगे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचं कार्य असंच अविरत सुरू राहो अशा शुभेच्छा त्यांना अनेक माध्यमातून दिल्यात. यावेळी मांजरवाडी गावातील अनेक मान्यवरांनी देखील त्यांच्या ह्या कार्याबद्दल त्यांचे आभार मानलेत. सूरज भाऊ, आपण समाज उपयोगी अतिशय उत्तम कार्य करताय. आपलं कार्य असंच सुरू राहो अशाच आपल्याला देखील शुभेच्छा. Bureau report, Vighnahar Times, Manjarwadi.
आपल्या गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी जो अवकाळी पा पाऊस झाला आणि भर कडाक्याच्या थंडीचा हा जो पाऊस झाला, याचं ह्या पावसामुळं प्रचंड प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचं झालं, शेतकऱ्यांबरोबर ह्या मेंढपाळांचं झालं, जे ऊसतोड कामगार आहे त्यांचं झालं, की जेणेकरून हे जे सगळे मेंढपाळं असतात, धनगर समाजाचे जे मेंढपाळं आहेत यांचे ठिकठिकाणी वाडे वसलेत. त्याच्यामध्ये मांजरवाडीमध्ये काहीतरी दोन ते तीन ठिकाणी हे मेंढपाळ त्या ठिकाणी वसलेले आहेत. परवा दिवशी आमदार साहेब स्वतः आले होते, तहसीलदार साहेब आले होते, त्यांनी त्या ठिकाणी पंचनामा केला. एका वाड्यावर आम्ही गेलो, तिथं तीस मेंढरं मेली होती, त्याच्यामध्ये पाच मेंढरं गरोदर होती, काही कोकरं होती. म्हणजे इतकं प्र मोठ्या प्रमाणात नुकसान ह्या सगळ्या मेंढपाळांचं झाले. आमदार साहेबांनी तत्काळ सांगितलं होतं की तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी या मेंढपाळांना असेल, ऊसतोड मजुरांना असेल, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी मदत करा. आमचे सहकारी मित्र ग्रामपंचायत सदस्य नवनाथ भाऊ खंडाळे असतील व सर्व मित्र परिवार या ठिकाणी आमचे डी आर शेठ आहे, फक्कड शेठ आहे, सगळ्यांनी येऊन या ठिकाणी मांजरवाडीत जेवढी जेवढी मेंढपाळं आहेत, जेवढी जेवढी यांची बिराड आहे, हे काही आपल्या तालुक्यातले नाहीत, हे काही पळशीवन कुठेचे, काही तालुक्यातले आहेत, पण त्यांना आता गरज त्या ठिकाणी म्हणून आपला जुन्नर तालुका नेहमीच मदतीला धावत असतो. आपण प सांगली कोल्हापूरला जरी पूर आला, कोकणात जरी पूर आला, आपण निश्चितपणे त्या ठिकाणी धावत असतो. परंतु आता आपल्याच माणसांना या ठिकाणी अडचणी आहेत म्हणून आपण या ठिकाणी त्यांना जाऊन प्रत्यक्ष जाऊन आम्ही त्या ठिकाणी मदत नाही पण आधार म्हणून त्यांच्या मागे उभं राहू.
काय स्वरूप आहे आज आपण जे त्यांना आधार देतो?
आपण त्यांना जवळजवळ त्यांना एक महिना पुरल असं त्या ठिकाणी किराणा साहित्य देतोय. त्याच्यामध्ये तेलमिठापासून साखर सगळ्याच गोष्टी, गहू, तांदूळ ह्या सगळ्या गोष्टी त्यांना एक महिना जे जीवनावश्यक ज्या गोष्टी ते त्यांना एक महिना पुरेल असं आपण त्यांना देतोय.
आज तुमच्या गावामध्ये अवकाळी पावसामध्ये ज्या ब- धनगर बांधवांचं मोठं नुकसान झालंय त्यांना मदत देण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज भाऊ वाजगे आलेत. खरं तर मदतीचा एक हात असं तालुक्यात जर कोणी आवाज दिला तर ते सूरज भाऊकडे आवर्जून पाहिले जातं. मग तो कोरोना असो, सांगली कोल्हापूरचा महापूर असो किंवा अन्य काही संकट असो, आज तुमच्या गावामध्ये सूरज भाऊ आलेत मदतीच्या निमित्ताने, काय सांगाल?
मदतीच्या निमित्ताने ते आलेले आहेत, त्यांना ते त्यांचं जे काम आहे ते नेहमीच आम्ही पाहत असतो की कुठेही काही संकट आलं, मध्यंतरी एक जळीत झालं होतं आमच्या इथं गावामध्ये, त्यावेळेला सर्वात प्रथमतः सूरज भाऊ आले होते, मदत पण नंतर घेऊन आले. मुळात सूरज भाऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांच्या कायमच पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे आणि त्याचंच शिकवण जी दिलेली आहे की बुवा जिथं गरज असेल तिथं जाऊन कार्यकर्त्यांनी उभं राहा, काम करा, मदती करा, अशा प्रकारचं हा नेहमीचंच धोरण असतं आणि त्याच्यातून सूरज भाऊ चांगल्या प्रकारे काम करतात. त्यांना आता ही जी मंडळी आहे ही दुवा देत आहेत, सर्वच तसे कार्यकर्तेसुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीचं म्हणजे पाठिंबा देत असतात, त्यांना त्यांच्याबरोबरीनं हिरिरीनं काम करत असतात.
आमदार साहेबांच्या आमदार साहेबांच्या सूचनेनुसार सूरज भाऊंना, आमदार साहेबांना, खासदार साहेबांना आपण तात्काळ ज्या दिवशी आपल्याला गारपीट झालं त्या दिवशी आपण लगेचच सगळ्यांना फोन फिरवले.
बोला.
त्याच्यानंतर आमदार साहेबांनी सकाळी साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान इथं व्हिजिट केली मांजरवाडीत. सूरज भाऊ त्यांच्या समवेत होते, डी आर साहेब होते, आमच्या मांजरवाडीतले सगळे ग्रामस्थ, संपूर्ण टीम यांच्या समवेत होती. आमदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही त्यांना तात्काळ लगेच जे काही जीवनावश्यक वस्तू असतील त्या तुम्ही मदत करा, जे काही पंचनामे असतील त्यांच्या वाड्या वस्त्यांवर जाऊन पंचनामे करा, शासनाची जी काही मदत आहे ती पण तर त्यांना मिळणारच आहे, एवढंच सांगतो. आणि आमदार साहेबांचं आणि सूरज भाऊंचं काम एकदम परफेक्ट चालू आहे.
धरू का असं अजून?
हम्म.
तुमचं बिराड कुठले?
चिखलठाणचं आहे, पण आम्ही आता लई दिवस झालं जातच नाही.
हां हां आपले
मावशी, पावसाने किती नुकसान झाले?
पावसाने जवळजवळ तीस तीस एक जित्राप गेलं, पण धरला आपण आता पस्तीस आपल्या सामनेवर.
हा का? हम्म. काय क- खायला धान्य बिन्य काय राहिलं का नाही का गेलं भिजून?
अख्खं भिजून गेलं, काय राहिलं धान्य, पीठ नाही कुठ नाही, काय नाही राहिलं.
आता आज ही सगळी मंडळी
कपड्या बिपड्या सगळी भिजून गेली आमची, सगळी भिजून गेली.
सगळी भिजून गेली का? आता आज ही मंडळी तुम्हाला आलीच सगळं धान्य बिन्य घेऊन, काय काय सांगाल त्यांना?
त्यांना या त्यांनी खूप आमच्या सोना भाऊनी मदत केली झोपडी, त्यांना खूप आशीर्वाद मोठा पाहिजे, मोठा व्हावा
हम्म, हम्म. सूरज भाऊ, सूरज भाऊ येते, सूरज भाऊ.
त्यांना बी खूप मोठा आशीर्वाद आमचा बिरोबाचा मस्कवाचा पाहिजे.
हम्म.
आमच्यावर एवढंच हेटवा मदत.
एवढीच मदत.
भाऊ, आता कोरोनाच्या आपलं ह्या अ, अवकाळी पावसामध्ये तुमचं जे नुकसान झालं सगळं, म्हणजे आता आता मावशींनी सांगितलं की खायला सुद्धा घरात धान्य राहिलं नाही.
हां हां. हां हां.
सूरज भाऊंनी आज सगळ्या इथल्या मंडळींनी तुम्हाला आज मदत दिली आहे, धान्य दिलंय, महिनाभर पुरेल एवढा किराणा दिलाय, काय सांगशील?
हां हां. दिले ना. हम्म.
धान्य भिजलं,
धान्य भिजलं, हे सुरेश भाऊने आम्हाला मदत दिली.
हे महिनाभर कसं
त्यांचा आभार आहे.
यांचेच आभार.
खाऊ आम्ही?
हा, काय म्हटले मावशी?
महिनाभर आम्ही कसं पण खाऊ. आमची खूप नुकसान झाली, पीठ नाही, कुठ नाही, धान्य नाही, काय नाही राहिलं कोरडं. सोनाभाऊ चोपड्यांनी कपडे कागात आणलं, बकरं आमची नेली, नाही तर खूप अख्खी बकरं पडली असती आमची. आमची खूप नुकसान झाली असती. आमचं सुद्धा पारखान जीव आला होता. आम्ही खाली दोन माणसं पडून राहिलो होतो, पण त्यांनी कपड्या कोरडी दिल्यामुळं आम्ही उभं राहिलो, नाही तर आमचं काही जगणं तिच्याला नव्हतं.
आता आज धान्यही दिलंय, बाजारही दिलाय.
दिलाय ना.
यांना खूप मोठं झालं पाहिजे, आम्हाला आशीर्वाद शेवटपर्यंत आमच्यावर धावलं पाहिजे, लक्ष राहिलं पाहिजे,
सूरज भाऊ, खरं तर ब- एक दुवा आहे हा वेगळ्या पद्धतीचा, ब- म्हणजे जी घटना घडली ती खरं तर दुर्दैवी आहे, परंतु अ, आपण जेव्हा मदत करतो त्यावेळी ती जी भावना आहे ती फार मनाला समाधान देऊन जाणारी आहे. काय सांगाल?
नाही, मुळात हा जो आपला धनगर जो समाज आहे, हे जे मेंढपाळ ठिकठिकाणी जाऊन आपले वाडे त्या ठिकाणी वसवत असतात आणि आपल्या मेंढरांना आपल्या लेकरांसारखा जीव लावत असतात. परंतु एका वाड्यावरची जर तीस तीस मेंढरं जर मेली अवकाळी पावसाने, तर ह्या समाजाने करायचं काय? यांचा जे सगळा उदरनिर्वाह जो असतो तो या सगळ्या मेंढरांवर असतो. आणि निश्चितपणे त्यांचे लहान लेकरं तुम्ही पाहू शकाल, या ठिकाणी लहान लेकरं आहे, सगळं कुटुंब आहे आणि सगळ्या गोष्टी सोडून, गाव सोडून ते ठिकठिकाणी आपल्या मेंढरांसाठी जात असतात. आणि ज्यावेळेस अशी घटना होती, निश्चितपणे सगळं कुटुंब हातबल झालं होतं. त्या दिवशी पण आम्ही त्यांना भेटून गेलो, आमदार साहेब आले होते, तहसीलदार साहेब आले होते, सगळ्या कुटुंबाला भेटून गेले. परंतु आता आपण जी खरं तर मदत नाही तर आधार त्यांना म्हणून देतोय. निश्चितपणे त्यावेळेस आमदार साहेबांनी पण आवाहन केलं होतं की आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही त्या प्रत्यक्ष जाऊन त्या सर्वांना मदत करा. आमचे सहकारी मित्र ग्रामपंचायतचे नवनाथजी खंडागळे असेल, डी आर शेठ थोरात असेल, दत्ताभाऊ खंडागळे असतील, फक्कड शेठ असेल, डी एम असेल, सगळ्यांनीच या ठिकाणी येऊन जी प्रत्यक्ष सोन्या सोन्याभाऊ चोपडा असेल यांनी ह्या कुटुंबाला, धनगर समाजाचे कुटुंब आहे, मांजरवाडी परिसरात जेवढी जेवढी कुटुंब आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष मदत करतोय.
आम्हाला मदत झाली पाहिजे. आम्हाला आता उसक जागा घेतला, आम्हाला थोडं घर जा केलं पाहिजे, आम्हाला मदत करा, मदत राहू द्या तुमचं. लेकरा बाळा तेवढीच भाज्या बोज्या काही बुवा धान्य दुन्य आम्ही तिथं नेऊन ठेवू. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे. आता आमचं तर आम्हाला तर कुठंच काही नाही. आणि आमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आमचं हरवलंय जरा, आम्हाला तेवढं काढून द्या.
करू ते पण आपण करू करू.
एवढंच आमचं म्हणणे आहे.
ते पण सगळं करून देतील.
एक काम
आम्ही सगळी मंडळी तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नका.
त्यांचं आहे ना लोकांनी नाही केंद्र
काय अडचण आली तर सोन्या भाऊला भेटा, आपण सगळी मदत करू.
इथं हा दिसतो
एवढंच आम्हाला आशीर्वाद पाहिजे.
इथं आहे ना, हा बघा
इथं याला
आणि त्यांनी
हो आज
भेटा संध्याकाळी सोन्या,
हा
एक दत्त भाऊ आहे,
बरं का सोन्या?
हा
देतील करून तुम्हाला.
तिथं खाली याचं ऑफिस, तिथं येऊन भेटा त्याला.
हा आहे ना.
आम्हाला खूप
काय कागद लागेल ते आणून द्या.
आमच्यावर टाईम आला होता. ह्यो ह्यो टाईम आम्ही तशी आम्ही सुद्धा जगलो नसतो. आमची बकरं तर संपलीच असती, पण आम्ही सुद्धा जगलो नसतो जर सोना भाऊनी कपडे बिपडे नसती दिली, तेवढ्यात धावलं नसतं तर आम्ही तिथंच आम्ही खुरमुंडी आमच्या पलडी असत्या गारठो.
समस्त ग्रामस्थ मंडळी मांजरवाडी.
ही जेवढी मंडळी आता इथं आलीत ही सगळी तुमच्या सोबत आहेत.
हा
काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. काय लागलं तर तुमच्या यातल्या एखाद्या पोराला सोन्या भाऊ पाठवा.
एवढ्या मंडळीचं खूप चांगलं व्हावं, आमच्या लक्ष्मा लक्ष्मीचा पाय लागावा आमच्या देवाचा, आणि एवढ्यांवरही पण ते लक्ष ठेवावा देवानी. हा एवढंच आमचं म्हणणे आहे. आम्हाला काय कुठं आधार नाही. आमची एवढी बकरं आहेत एवढाच आधार, आणि आता एवढा उसाक जागा घेतलाय तिथं तेवढा आधार आहे.
आमचं चांगलं होण्यापेक्षा तुमचं चांगलं होऊ द्या.
हा वाहू द्या सगळ्याच.
सध्या गरज तुम्हाला आहे, काळजी तुम्ही घ्या.
तुमचं चांगलं झालं तर तुमच्या मागं आम्हाला आधार तुम्ही द्यासाल.
आम्ही नुकसान तुमचं पाहिलं प्रत्यक्षात. आम्ही ज्यावेळेस मेंढरं मेलेली पाहिली
पंचनामे झाले का विचारा भाऊ?
तुम तुम्ही आम्हाला आधार दिला,
त्यावेळेस सगळ्या गोष्टी पाहिल्या. झाल्या ना पंचनामा, आपण स्वतःच होतो ना.
तुमचे पंचनामे झालेत का?
तुमचं चांगलं झालं पाहिजे. आमचा बा भगवान तुम
पंचनाम्यासाठी तुमच्याकडे कोणी आलते का तलाठी भाऊसाहेबांचे? तुम्ही झालेत ना?
झालेत पंचनामे, आपण होतो त्यावेळेस.
झालं ना पंचनामा केला, एवढंच पाहिजे ना आम्हाला.
हा, मग तुम्हाला अजूनही मदत मिळेल. ही सूरज भाऊंनी आमदार साहेबांनी तुम्हाला थोडीशी मदत पाठवली, अजूनही तुम्हाला अजूनही भरपूर
शासकीय प्रशासकीय मदत मिळेल, पण आपले
हा
मदत मिळेल तुम्हाला.
कुटुंबासाठी. चला,
आमचा देवाने तुमच्यावर लक्ष ठेवावा खूप, आणि खूप चांगलं करावं, आशीर्वाद ठेवावा.
आणि समस्त ग्रामस्थ मंडळी मांजरवाडींनी पण तुम्हाला
आणि आमचं हा
बिरोबा महाराजांची कृपा आमच्यावर
सांगितलंय का
बिरोबा
आहे, तुमच्यावर पण राहू द्या.
दशकिरेच्या घाटाच्या तिथं आपलं जे काही शेड आहे, तुम्हाला जर अपघी पाऊस आला तर तिथं तुम्हाला निवारा म्हणून थांबायला त्यांनी सांगितलेलं आहे.
हा आणि तुमच्या आशीर्वादाने आमची लेकरं बाळ सुखी राहू द्या, लक्ष्मी सुखी राहू द्या, एवढंच पाहिजे ना आम्हाला.
हा, काळजी घ्या, काळजी घ्या.